हे आता ही साईज बघा, मस्त मोठी मोठी साईज आहे. कशा बसल्यात बघा, या बघा, या बघा <laughs> कशा बसल्यात. तुम्हाला असं सांगितलं कॉलनी बसलेली असते यांची अख्खी. मंडळी ही बघा, हे अशा प्रकारे बसलेले असतात. तुम्हाला सांगितलं एकाच दगडाखाली बघा आता किती उचलते बघा. ही दोन, त्यांची तुम्हाला सांगितली कॉलनी असते, तीन चार पाच सहा, हे लागलेले आहे बघा, असे लागलेले आहेत दगडाच्या बाजूला. ही बघा, ही बघा दिसली, असे दगडाच्या एका बाजूला लागलेले असतात. जसं आहे ना यांची कॉलनी असतात अख्ख्या. बघा ही बघा, अशी बघा, अशीच लागली बघा. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणार असायलाच पाहिजे. तुमचा गौरव शेळके स्वागत करतो तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी जसं तुम्हाला सांगितलं की मासेमारीची काही ना काहीतरी नवीन अशी पद्धत तुम्हाला घेऊन येतो. रिसेंटली आपला ब्लॉग झाला तो वर्सोवा कोली सी फूड फेस्टिवल, आणि आत्ता आपण जातोय ते म्हणजे आमच्या जुहू चौपाटीला आहे आणि इकडं आपण पकडणार आहोत ते म्हणजे शिंपल्या. आता मंडळी शिंपल्या, शिवल्या आमच्याकडे शिवल्या म्हणतात, कोणाकडे शिंपल्या म्हणतात, बरीचशी नावं आहेत. तर बघूया आज आपल्याला काय बघायला भेटते, कारण आता पाणी भरायला लगेच सुरुवात होईल, थोड्या वेळातच असेल, पण लवकर लवकर आपण करू काय भेटेल ते नशिबावर. चला, आणि इथे बरेचसे मंडळी आहेत त्या बाजूला तिकडे, कॅमेरा आपण दिसून येणार नाही कारण वाईड अँगल आहे. चला बघूया, मी तुम्हाला दाखवीन कसे शिवल्या पकडतात. आमच्याकडे शिवल्या म्हणतात, ते कशा प्रकारे पकडतात ते. कोणी त्या शोधायला आलो ते म्हणजे शिंपल्या. ते इथे मला पाणी उडताना दिसलं मगाशी, ट्राय करतो. असे दगडाची फट वगैरे असते ना, त्यात बसलेले असतात. ही बघा, नशीब चांगला, हिला म्हणतात शिंपली. नाही, ओरिजिनल आहे. बघू अजून काय भेटते. दोन झाल्या, किती अजून मोस्टली असं पाण्याची पाणी जाणारी वाट असते नाही बघा. तिसरी, आत्ताची शिकार भेटलेत. ही पाचवी इकडेच होती, पाच भेटल्या. ही बघा, ही सहावी बघा, एका बाजूला इथं बस. जसं मला सांगितलं हे आसपासच असतात. ही लहान आहे, हे भेटतील तुम्हाला आसपासच भेटतील, त्याला इजा होऊ नये त्यासाठी. ही बघा, ही बघा, ही बघा, अशी बघा, अशीच लागली बघा. तर असेच आजूबाजूला बसलेले असतात, तर शोधायचं फटाफट, पाणी भरायच्या आधी फटाफट शोधून घेऊ. ही लहान आहे, सोडून देऊया ना. हे बघा, ही बघा, इथंच आहे, ही पण लहान आहे. ही अशी बसलेली असतात, पाणी सुकलं की यांना काढायला यायचं. आमच्याकडे यांना शिवळ्या म्हणतात गावागावामध्ये.
हे बघा, हे लहान लहानसं सोडून देते. आता आपल्याला फटाफट काढायला लागणार आहेत, कारण हे बघा, हे बघा इथं झाले बघा, दोन भेटले परत. हे बघा, हे लागलेले आहे बघा, असे लागलेले आहेत दगडाच्या बाजूला. हे बघा, हे बघा दिसली, असे दगडाच्या एका बाजूला लागलेलं असतं. जसं आहे ना, यांच्या कॉलनी असतात अख्ख्या जागेवर असतील तर. हे बघा, आता जागेवर मी चार काढले. आता बघूया आपण कुठे दिसतात का. हे बघा, ही चांगली मोठी आहे. हे बघा, असं फटाफट काढत घेतलं. एका ठिकाणी हे आपल्याला भेटलेले पहिली कॅच. चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, ही लहान आहे जाऊ दे. तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा काढले बघा. हे बघा, प्रत्येकाचे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. चला आता दुसऱ्या जागेवर, पुन्हा मंडळी दुसऱ्या जागेवर आलो. हे बघा, हे वरतीच दिसत आहेत. पाणी जाण्याचं ठिकाण असतं ना, तिथं नेमकं दिसणार बघा. हो, ह्यातले काय असतात, काही काही रिकामी पण असतात. तर मी तिकडं होतो तिकडे कमी भेटलं आणि इथं तर फटाफट भेटलं आणि चांगली मोठी साईज आहे मगापेक्षा तरी. हे बघा, हे एवढे कॅच आधीचे बघा, लहान साईजचेच भेटलेत. ह्या ना जाऊ दे, पाहिजे ते म्हणजे मोठे फटाफट मोठे काढतो. हे इथं भेटतील तुला, इथं तिथं नाही भेटायची. आणि मंडळी आपला मित्र पण आलाय, एम आय भाय, त्याला पण देते हत्यार, तो पण काढते. आपण आपली पिशवी अर्धी पण नाही भरले, कमी भेटलेत तरी शोधतो आपण फटाफट. पाणी भरायच्या आधी पाणी भरायला लागलाय.
आता रे दगडान खाली
नाही ही बघ, ही बघ, तू कवती मोठी आहे बघ, दाखव कशी मोठी आहे.
दगडा
ही बघ, <laughs> फुसकी निघाली मंडळी. ही बघा, हे अशा प्रकारे बसलेले असतात. तुम्हाला सांगितलं एकाच दगडाखाली बघा आता किती उचलते बघा. ही दोन, त्यांची तुम्हाला सांगितली कॉलनी असतात, तीन चार पाच सहा एक दोन तीन चार पाच सहा, लहान आपण सोडून देऊ. हे बघा सात आठ, हे बघा हे पाणी बघ कशी उडवते. नऊ हे दहा. हे आता दगड जस्ट दगड उचलला आणि मग कॅमेरा चालू केला, बोलू आहेत वाटतं ह्याच्या खाली. आणि ह्यात ना अशा कॉलनीवर बसलेले असतात. हे बघा हे लहान सारखे आहेत ना.
मेलेल्या
<laughs> नारक्यास वाटतं तू, ये इकडे माझ्याजवळ. हे लहान लहान आहेत ते सोडून देतोय. ए बाई इथं खोत, ये बाजूला जागेवर भेटला आपल्याला. तर मंडळी हो एकाच जागेवर नाही तर लहान आहे, मी काढते बघा एकच. बघा हे बघा चांगली मोठी साईज आहे. नाही नाही बघा ही पण आहे ना, ही खात नाही पण हे आपण असं शिवल्यास पण ते खात नाही, जेवत नाही ना पण आपण त्या घेतो कोणाला. इथे असतील बघा, ही बघा ही बघा वरतीच होती ही. ही बघा ह्या वरतीच आहेत बघा, ही बघा ह्याच्या वरतीच असतील बघा ह्याच्या. आणि हे पर्यावरणामध्ये खूप मोठा रोल असतो यांचा. या बाजूला इकडं आहे, सांगतो ना तुला इथं करतं. चेतूनला फोन करते, चेतून फोन नाही उचलं.
त्याला ना फोटो घ्यायचा.
कोणाचा? पवईवाल्याचा ना. अरे त्याचा एखादा फोटो नाही आलाय माझ्याकडं. हे बघा ते भेटायला चालेल बघ आता. मी हातेर सोडले नाही, हाताशी काढतोय. हे बघ साम, अरे माझा हातेर कुठं आहे काय र? हे बघ पाया खालती, हे बघा कसली मोठी आहे. तर थोडीशी पिशवी भरली, ह्यांचं वजन जाम होतं. हा इकडे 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 हे बघा हे बघा कशा बसल्यात बघा, हे बघा ह्या बघा <laughs> कशा बसल्यात. तुम्हाला असं सांगितलं कॉलनी बसलेली असते यांची अख्खी. व्ह्यू बघा संध्याकाळचा. पाणी आता तिकडे होतो आम्ही, तिकडे पाणी भरत गेलं आहे आणि मस्त संध्याकाळचा व्ह्यू दिसतोय. बाकीचे पण लोक इथे येतात गावातलेच, इकडे पण आहेत. आणि इथे आपली पिशवी बहुतेक अर्ध्या अर्धी भरत आली आहे. हे बघा, हे तुम्हाला नंतर धुवून दाखवतो. जायचंच मन नाही करत आहे <laughs> ते भेटत चालेल तर. हे बघा मोठी मोठी साईज एक एका बाजूला बसलेलीच आहे.
हे आता ही साईज बघा, मस्त मोठी मोठी साईज आहे. प्रत्येकाचे पॅटर्न जे असतात ना वेगवेगळे असतात. हे बघा इकडे पण बघा, कोपऱ्याकडच्या भागात बघा असं बसलेले असतात. हे बघा, टांग पिस्किन टाक. तर मंडळी आपली पिशवी तुम्हाला दाखवतो वरतून किती आहे ते. ही आपली आजची कॅच बघा, मस्त आहे एकदम डिझाईन बघा. ही आपली आजची कॅच बघा, मस्त आहेत एकदम डिझाईन बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण आहेत. तर मंडळी तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हे आजची आपली टोटल कॅच होती आणि ही आता याचा बरेचसं प्रोसिजर आहे, याला उकळावं लागेल, नंतर याच्यातला गोला काढावा लागेल, मग तो बनतो तो कालवण किंवा नॉर्मल सुका म्हणा सुका. तर ही एवढी मेहनत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जसं मला सांगितलं आधीच की काही ना काहीतरी मी नवीन कंटेंट घेऊन येतोच, तसा तुमच्यासाठी हा एक नवीन कंटेंट होता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि दाखवा की आपली AAGRI KOLI संस्कृतीमध्ये काय काय असतं. चला असंच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोवर तुमच्या तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.